shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. चावी बनवण्याच्या बहाण्याने घरात घुसून कपाटातील सोन्याचे दागिने व पन्नास हजारांची रोकड हात चालाखीने चोरून नेणाऱ्या चावीवाल्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुजरात राज्यातील सुरत येथे पकडलं आहे. त्याच्याकडून चोरीतील तीन लाख सत्तर हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. जगदीश सिंग विक्रमसिंग सिकलीकर असं या आरोपीचं नाव आहे. तरुणीचा हात धरून फ्लाइंग किस करत विनयभंग केल्याची घटना रविवारी नगरमध्ये घडली आहे. या प्रकरणी तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात एकावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निलेश अशोक कांबळे असं गुन्हा दाखल झालेल्या इसमाचं नाव आहे. आरोपीने तरुणीचा हात धरून फ्लाइंग किस करत लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केलं. दरम्यान समजावण्यासाठी काही जण गेले असता त्यांना शिवीगाळ करत दमदाटी केल्यात फिर्यादीत म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासनाने तयारीने वेग घेतला आहे. रविवारी नगर शहरा विधानसभा क्षेत्रातील मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी अशा तब्बल एक हजार तीनशे चव्वेचाळीस अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणाला एकाहत्तर कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती होती. या सर्व कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिले आहेत. शहरातील नंदनवन लॉन्स व भाऊसाहेब फिरोदिया महाविद्यालय येथे दोन सत्रांमध्ये प्रशिक्षण आयोजन करण्यात आले होते. रमजान ईद गुरुवारी साजरी होत आहे. या पार्श्वभूमीवर बाजारात खाद्यपदार्थ खरेदीसाठी मुस्लिम बांधवांची मोठी गर्दी दिसत आहे. नगर शहरातील कापड बाजारात लावण्यात आलेल्या शेवयांच्या स्टॉलने लक्ष वेधून घेतलाय. गावठी कट्टा विक्रीसाठी घेऊन आलेल्या तरुणाला तोफखाने पोलिसांनी रविवारी रात्री साडेआठच्या सुमारास तारकपूर स्थानकासमोर पकडले. विशाल पांडुरंग बोरुडे असं या तरुणाचं नाव आहे. त्याच्याकडून एक गावठी कट्टा, दोन जिवंत काडतुसे असा एक तीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तारकपूर बस स्थानकाबाहेर रस्त्यावर एक इसम गावठी कट्टा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यांनी तारकपूर बस स्थानकाबाहेरच्या बाजूला सापळा लावून त्या आरोपीला पकडला आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथे थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.